नेचर्स हीलिंग निसर्गोपचार ह्या व्हिडिओ सिरीजमधील आजच्या व्हिडिओमध्ये आपण टोमॅटोचे औषधी गुणधर्म जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अभिजित किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर स्टेशन. टोमॅटोमध्ये हाय अँटीऑक्सिडंट्स आहे, हाय फायबर आहे, अँटी कॅन्सर प्रॉपर्टीज याच्यामध्ये सापडत असतात. आपलं कोलेस्टेरॉल कमी करण्याचं काम टोमॅटो करत असतात. याच्यामध्ये पंच्याण्णव टक्के पाणी आणि पाच टक्के कार्बोहायड्रेट आहे. याच्यामध्ये vitamin A, vitamin C, vitamin K, vitamin B six, folate, thiamine, magnesium, potassium, lycopene यासारखे घटक सापडत असतात. तर ह्याच टोमॅटोचे औषधी गुणधर्म आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. पहिला औषधी गुणधर्म कर्करोगामध्ये उपयोगी. व्हिटॅमिन सी आणि अनेक अँटीऑक्सिडंट्स आहेत. तर ह्या गोष्टी आपलं फ्री रॅडिकल्स, आपल्या शरीरातील अनावश्यक घटक फ्री रॅडिकल कमी करतात आणि त्याच्यामुळे आपल्या कॅन्सरचा धोका कमी होत असतो. याच्यामध्ये पॉलिफेनॉल जास्त प्रमाणात आहे आणि हेच पॉलिफेनॉल आपला प्रोस्टेटचा कॅन्सरचा धोका कमी करत असते. याच्यामध्ये बीटा कॅरोटीन असल्यामुळे ते देखील कॅन्सरचा धोका कमी करत असते. त्यानंतर हृदयविकारासाठी, हृदयविकाराच्या ज्या काही आजार असतील हृदयासंदर्भातील ते कमी करण्यासाठी सुद्धा हे टोमॅटो उपयोगी ठरत असतं. याच्यामध्ये high fibre, choline, vitamin C, potassium आहे आणि हेच घटक आपल्या हृदयाच्या आरोग्यासाठी उपयोगी ठरत असतात. हृदयाचे आरोग्य व्यवस्थित ठेवण्यासाठी उपयोगी ठरत असतात. याचबरोबर हे आपल्या रक्तातील कोलेस्टेरॉल देखील, चांगले cholesterol H D L cholesterol वाढवते आणि बॅड कोलेस्टेरॉल कमी करण्याचं काम टोमॅटो करत असते. त्याच्यानंतर आपली नजर, आपली दृष्टी सुधारण्यासाठी सुद्धा याच्यामध्ये व्हिटॅमिन ए आणि अनेक अँटीऑक्सिडंट्स आहेत. तर आपली नजर वाढवण्यासाठी सुद्धा टोमॅटोचं उपयोगी ठरत असतं. त्याच्यानंतर त्वचा विकारांसाठी, सूर्यप्रकाशामुळे आपल्या त्वचेवर इफेक्ट झाला आहे, सन टॅनिंग झाली आहे, तर अशा वेळेस याचा जर लेप लावला आपण तर आपल्या चेहऱ्यासाठी उपयोगी ठरत असतं. याच्यामध्ये अनेक अँटीऑक्सिडंट्स, व्हिटॅमिन सी आहे जे आपले त्वचेचे आरोग्य वाढवते आणि आपलं अँटी एजिंग म्हणजेच आपल्या चेहऱ्यावरती वय वाढल्यानंतर येणाऱ्या सुरकुत्या देखील कमी करण्याचं काम टोमॅटो करत असते. त्यानंतर आपली पचनक्रिया सुधारते. पचनक्रियेमध्ये याच्यामध्ये हाय फायबर आहे. हाय फायबर असल्यामुळे आपल्या पोटासंदर्भातील जे विकार असतील किंवा मग कॉन्स्टिपेशन म्हणजेच संडास साफ होत नसेल तर त्या विकारांमधनं टोमॅटो उपयोगी ठरत असते. त्याच्यानंतर मधुमेह, मधुमेहामध्ये जर आपण बघितलं तर टाईप वन मधुमेहावर हे उपयोगी ठरत असतं आणि टाईप टू मधुमेहावर हे आपण डॉक्टरांच्या सल्ल्यानेच खाल्ले पाहिजे, कारण टॉ टाईप टू मधुमेहामध्ये हे आपल्या रक्तातील शुगर वाढवू शकते आणि टाईप वन मधुमेहामध्ये हे उपयोगी ठरत असते. त्याच्यामुळे डॉक्टरांच्या सल्ल्याने ज्यांना मधुमेह आहे त्यांनी याचं सेवन केलं पाहिजे. त्याच्यानंतर उच्च रक्तदाब, हाय ब्लड प्रेशर, याच्यामध्ये पोटॅशियमचं प्रमाण जास्त असल्यामुळे आपल्या रक्तवाहिन्या मोकळं ठेवतं आणि आपली ब्लड प्रेशर मेंटेन ठेवण्याचं काम टोमॅटो हे करत असतं. त्याच्यानंतर याच्यामध्ये लायकोपेन आहे आणि lycopene anti inflammatory role play करत असतं. त्याच्यामुळे आपल्या दाताच्या हिरड्या दुखत असतील किंवा दाताचे जे काही दुखणं असेल त्याच्यामध्ये सुद्धा टोमॅटोचं सेवन केल्याने उपयोगी ठरत असतं. आपल्याला जर वजन कमी करायचं असेल तर आपण सकाळ संध्याकाळ जर टोमॅटोच्या काही स्लाइस खाल्ल्या तर आपल्याला भूक कमी लागते आणि आपले वजन कमी होण्यास मदत होत असते. त्याच्यानंतर याच्यामध्ये फोलिएट म्हणजेच फोलिक ॲसिड आहे आणि फोलिक ॲसिड असल्यामुळे आपलं रक्त वाढवण्यासाठी, हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी सुद्धा टोमॅटो उपयोगी ठरत असते. तर हे होते ह्या टोमॅटोचे औषधी गुणधर्म. आता आपण बघूयात की टोमॅटोचं सेवन कोणी करू नये. तर मुतखडा ज्या लोकांना आहे त्या लोकांनी टोमॅटोचं सेवन करू नये. ज्या लोकांना संधिवाताचा त्रास आहे त्या लोकांनी याचं सेवन करू नये. आमवात असेल, आम्लपित्ताचा सारखा त्रास होत असेल तर याचं सेवन त्यांनी करू नये. तर हे होते ह्या टोमॅटोचे औषधी गुणधर्म. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण आणखी माझं यूट्यूब चॅनल डॉक्टर अभिज क्लिनिकला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.